बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये जे काही कर्ज आपण घेतलेलं आहे, मग ते लाखोंचं असेल किंवा करोडोंचं असेल, या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी गुरुवारच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर कर्ज ही अशी गोष्ट आहे जी घेतलेला कुठल्याच व्यक्ती तुम्हाला सुखाने जगताना दिसणार नाही. कर्ज घ्यायला खूप सोपं वाटतं, पण जेव्हा ते फिटण्याची किंवा फेडण्याची वेळ येते तेव्हा मात्र नाकी नऊ येतात. एक एक हप्ता गोळा करायला आपण थकून जातो, डोक्यात डिप्रेशन असतं, विचार थांबत नाहीत आणि काय करावं ते सुचत नाही. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, दिवसभर मेहनत करा, खूप कष्ट करा, पण कर्ज घेण्याच्या भानगडीत कधीच पडू नका. पण बऱ्याच वेळा मुलांच्या लग्नासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, स्वतःचं घर होण्यासाठी, गाडी घेण्यासाठी, फ्लॅट खरेदी करण्यासाठी आपण आयुष्यात एकदा का होईना कर्ज हे घेतो. कर्ज <clears throat> ही आपल्या आयुष्यातील खूप मोठी गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्ती ही गोष्ट जी आहे ना ती आपल्या आयुष्यात एकदा तरी नक्कीच करतो. कधी आपण कोणाकडनं तरी उसने पैसे मागतो, कधी शेजारच्यांकडनं घेतो, कधी नातेवाईकांकडनं घेतो, तेही एक प्रकारचं कर्ज असतं. बघा, ह्या कर्जातून सुटका होण्यासाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी, डोक्यावर असणारं जे कर्ज आहे ते कर्ज फिटण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा किंवा जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला कुठल्याही गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. मी खात्रीने तुम्हाला सांगते, मनापासून ही सेवा जर तुम्ही करायला सुरुवात केली, गुरुवारपासून सलग अकरा दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. या अकरा दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात कितीही मोठं कर्ज असेल, कितीही करोडोंचं कर्ज असेल, तर ते कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला मार्ग भेटेल. जिथे दोन तीन महिने झाले कर्जाचे हप्ते थकलेले आहेत, घरात इन्कम येत नाहीये, एक रुपयाची कमाई होत नाहीये, कर्ज कुठून फेडावं ते कळत नाहीये. बघा, हा उपाय केल्यानंतर मी सांगत नाही की अकरा दिवसांमध्ये करोड रुपये येतील, अकरा दिवसांमध्ये लाखो रुपये येतील, पण तुमच्याकडे कर्जाचा हप्ता तुम्ही भरू शकाल किंवा तुमच्या कर्जाचा हप्ता फिटू शकेल इतका तरी पैसा तुमच्याकडे नक्कीच येईल. या अकरा दिवसांमध्ये कर्ज फेडण्यासाठी, कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला मार्ग भेटत जातील आणि तुमच्या आयुष्यामध्ये धनाची आवक वाढत जाईल, पैसा येत जाईल, कर्ज संपत जाईल. बघा, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला फक्त या एका झाडाखाली बसून गुरुचरित्राचा हा एक अध्याय वाचायचा आहे. हा एक अध्याय तुमच्या आयुष्यात एक नवीन संयोग घडवून आणेल. तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे जर तुम्हाला काही ग्रह त्रास देत असतील, ग्रह अस्थिर झालेले असतील, तर या सेवेने, या उपायाने तुमचे ग्रह स्थिर होतील. बऱ्याच वेळा असं होतं की कष्ट मेहनत करतोय पण एक जरी ग्रह इकडचा तिकडे झाला तर आपल्या आयुष्यातील अडथळे वाढतात, संकटे वाढतात, मग जे आपण करायला जातो त्याचं सगळं उलट होतं. म्हणून नेहमी ग्रहही स्थिर असले पाहिजेत, आपला जो ओरा आहे तोही पॉझिटिव्ह असला पाहिजे आणि त्याच्यासोबत कष्ट आणि मेहनत असले पाहिजेत. या सगळ्या गोष्टींमध्ये जर समतोल असेल तरच पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्हिटीने घडतात. आता आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही सकाळपासून संध्याका संध्याकाळी सहापर्यंत कधीही ही सेवा जी आहे ती करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. बघा, औदुंबराचं झाड ज्याला कामधेनू असं म्हटलं जातं, ज्यामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी, श्री दत्त महाराज आणि स्वामी महाराजांचा या झाडामध्ये वास असतो. गुरुवारच्या दिवशी या झाडामध्ये असणारी जी दिव्य शक्ती आहे ती जागृत असते. म्हणून या दिवशी आपल्याला या झाडाजवळ जायचं आहे. थोडंसं जल म्हणजे पाणी जे आहे ते या झाडाला अर्पण करायचं आहे. एक स्वच्छ सुंदर तिथे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं. एका वाटीमध्ये थोडीशी साखर घेऊन जायची आहे किंवा मग गुळाचा खडा घेऊन गेला तरीही चालेल. गोड काहीतरी तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातात थोडंसं एक पळीभर पाणी घ्यायचं, थोड्या अक्षदा ठेवायच्या, तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि तुमच्या आयुष्यात जे कर्ज झालेलं आहे ते कर्ज फिटण्यासाठी, ते कर्ज संपण्यासाठी त्या औदुंबराच्या झाडाला प्रार्थना करायची, दत्त महाराजांना प्रार्थना करायची आणि हातात असणारं हे जल जे आहे ते त्या औदुंबराच्या झाडाच्या बुडाला म्हणजे तिथे तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर बघा, जाताना एक छोटंसं आसन घेऊन जायचं बसण्यासाठी. तर तिथे गेल्यानंतर एक आसन टाकून बसायचं आणि त्याच्यानंतर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा. गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा. चौदावा अध्याय जो आहे तो पाच वेळा वाचायचा आणि अठरावा अध्याय जो आहे तो तीन वेळा वाचायचा. ठीक आहे, चौदावा अध्याय हा पाच वेळा वाचायचा आणि अठरावा अध्याय हा तीन वेळा वाचायचा. सेपरेट पुस्तकं भेटतात. गुरुचरित्राचे जे मेन अध्याय असतात, चौदावा, आठवा, अठरावा, बारावा, सोळावा, हे जे मेन छोटे छोटे अध्याय आहेत ना, त्यांचे सेपरेट पुस्तकं भेटतात. कुठल्याही स्वामी केंद्रात किंवा दुकानातही सहज तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हाला तेच पुस्तक घ्यायचं आहे, मोठा ग्रंथ घेऊन जायचं नाही, कारण तो ग्रंथ खूप पवित्र असतो आणि तो आपण क्वचित कधीतरीच हाताळत असतो, नेहमी हाताळणारा तो ग्रंथ नसतो. <coughs> आता आपले अध्याय वाचून झाले की त्याच्यानंतर घरी यायचं. तिथे लावलेला जो दिवा असेल तो दिवा तसाच ठेवायचा. कणकेचा दिवा घेऊन जा किंवा मातीची पणती घेऊन जा, म्हणजे तिथेच तो दिवा सोडून घरी निघून याल.
घरी आल्यानंतर तुमचं जे काही असेल ते करा. दुसऱ्या दिवशी पुन्हा सेम याच पद्धतीने थोडंसं पाणी, तांदूळ म्हणजे अक्षदा, फुलं, धूप, दीप हे सगळं तिथे घेऊन जायचं. सांगितल्या पद्धतीने पुन्हा औदुंबराच्या झाडाचं पूजन करायचं. हातामध्ये पाणी घेऊन इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा हे जे पाणी आहे ते औदुंबराच्या झाडाला अर्पण करून तुमची जी इच्छा आहे, जे कर्ज झालेलं आहे त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी प्रार्थना करायची. पुन्हा गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायाचं पठण करायचं आणि घरी यायचं. असं तुम्हाला सलग गुरुवारपासून अकरा दिवस करायचं आहे. किती? अकरा. अकरा दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात कितीही मोठं कर्ज झालेलं असेल, कितीही मोठा कर्जाचा डोंगर असेल, तुम्हाला मार्ग भेटेल. बघा, पर्सनली ही सेवा मी बऱ्याच जणांना सांगितलेली आहे आणि ज्यांना ज्यांना मी ही सेवा सांगितलेली आहे प्रत्येकाचा रिझल्ट जो आहे तो पॉझिटिव्ह आहे. या सेवेने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील. कुठली बाधा जडलेली असेल, काही नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर त्या सगळ्यातून मुक्तता होईल. मनातील इच्छा पूर्ण होईल, मनासारखं घडत जाईल. कितीही तुमच्या अवतीभोवती काही निगेटिव्ह ओरा असेल तर तो पॉझिटिव्ह होईल. बघा, जेव्हा तुम्ही या अध्यायाचं पठण कराल तेव्हा तुम्हाला एक दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. दत्तगुरू साक्षात तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या अगदी पाठीमागे तुमच्यासोबत दत्त महाराज जे आहेत ते आपल्या घरामध्ये वास करत आहेत असं तुम्हाला कुठेतरी दृष्टांत मिळत जाईल. अत्यंत साधी सोपी सेवा आहे. कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी ही विशेष सेवा आहे. आवर्जून करा.